मिरज शासकीय रुग्णालय येथे नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या सिटी स्कॅन मशीन, नवीन सी एस एस डी विभागाचा उद्घाटन सोहळा. मिरज शासकीय रुग्णालयाला छप्पर फाडके निधी देण्याचे वैद्य शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे आश्वासन. गोरगरीब जनतेची संजीवनी समजणाऱ्या जाणाऱ्या मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या अत्याधुनिक सिटी स्कॅन मशीन, नवीन सी एस एस डी विभागाचा उद्घाटन सोहळा आज महाराष्ट्र राज्याचे वैद्य शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी नामदार सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मावळते अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नानंदकर, नूतन अधिष्ठाता प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे, डॉक्टर प्रियांका राठी यांच्यासह डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, वैद्यकीय शिक्षण घेणारे डॉक्टर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गोरगरीब जनतेला मिरज शासकीय रुग्णालयात सर्व वैद्यकीय सुविधा मोफत मिळवण्यासाठी पालकमंत्री सुरेश खाडे यांनी कोट्यावधीचा निधी खेचून आणला. या सुविधा देत असताना मिरज शासकीय रुग्णालय सुसज्ज आणि रुग्णाच्या सुरक्षेसाठी त्यांनी निधी मंजूर करून कामे पूर्णत्वास आणली आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामावर नामदार हसन मुश्रीफ यांनी कौतुक केलं. विद्यार्थ्यांचे निवासस्थान दुरुस्ती, super speciality hospital, nursing college, angioplasty याच्यासारख्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी छप्पर फाडके निधी देण्याचे आश्वासन यावेळी नामदार हसन मुश्रीफ यांनी दिले आहे.
आपले पालकमंत्री जिल्ह्याचे सुरेशभाऊ खाडे यांच्या निमंत्रणावरून त्यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत पंचवीस कोटीचं जे एम आर आय मशीन दिलं आणि जी शस्त्र असतात म्हणजे साहित्य ते निर्जंतुकरण करण्यासाठी सी एस एस डी जे मश हे दिलं साहित्य ते जवळजवळ पाच कोटी आणि पंचवीस तीस कोटीचा निधी दिल्याबद्दल या राज्यात आणि सिटीला दहा कोटी एवढा निधी दिल्याबद्दल मी या विभागाचा मंत्री म्हणून त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आता एम आर आयची मशीन मशीनची किंमत पंचवीस कोटी आहे, सी टी स्कॅनची मशीनची किंमत सुद्धा दहा कोटी आहे. आता आमच्या राज्य मंत्रिमंडळाने पूर्वीच गिरीश महाजन ज्या या खाते मंत्री होते त्या मंत्रिमंडळाने ठरवलं होतं की इतका मोठा निधी आणण्यापेक्षा आपण पी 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 तत्वाद्वारे करावं. आता ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं जिल्हा नियोजन मंडळ निधी देईल ते सोडून इतर राहिलेल्या सर्वत्र ठिकाणी आपण एम आर आय आणि C T scan machine P P P तत्वाच्या आधारे देणार आहोत. त्या आधारे खाजगी विकासक येऊन ते मशीन बसवतील आणि सरकारी दराप्रमाणेच त्याचे पैसे आकारले जातील आणि तितकी वर्षे त्याला आपण देऊ, अशा प्रकारची एक पी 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 तत्वाधारे मंत्रिमंडळाने मान्यता दिली होती. त्याची अंमलबजावणी लवकरच आम्ही सुरू करत आहोत.
आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या इथले मिरजेमध्ये अजून हृदयविकाराचं आज आपला विभाग नाही, तो सुरू होणं अतिशय महत्त्वाचं आहे. यासाठी आपण कॅथलॅब मशीन देण्याचं मी मान्य केलेलं आहे. त्यानंतर इथं अँजिओग्राफी होईल, अँजिओप्लास्टी होईल, बायपास होतील. खाजगी जे तज्ज्ञ आहेत त्यांना घेऊन जसं कोल्हापूरची सिफार विभाग आम्ही चालू केला तसाच विभाग चालू करतील आणि पाच वर्षानंतर पदनिर्मिती झाल्यानंतर त्यांचा प्रश्न मिटेल. आता ह्यापूर्वी खाडे साहेबांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला दिल्लीला पाठवलेला आहे, ते व्हायला थोडा वेळ लागेल आणि त्यापर्यंत हा हृदयविकार चालू होईल आणि ते झाल्यानंतर संपूर्णपणानं आपल्या रुग्णांची सेवा या हॉस्पिटलमध्ये होईल. यासाठी जो जो निधी लागेल, विशेषतः विद्यार्थ्यांची पन्नास वर्षापूर्वीचं वसतिगृह आहे, ते गळती आहे असं काय ते सांगितलं गेलं, त्यानुसार निधी देईन आणि ज्या ज्या गोष्टी चांगल्या पद्धतीने करता येतील SANGLI आणि मिरज या दोन्ही हॉस्पिटलसाठी या खात्याचा मंत्री म्हणून मी निश्चितपणाने करेन.
Bureau report, S B N Marathi, Miraj.